त्यात काय मोठं एवढं भिण्यासारखं आहे? असं काहीच नाही. कोणी एखाद्याने केली असन याचिका दाखल. आम्ही कायद्याला धरून, लोकशाहीला मानून, कायद्याच्या चौकटीत राहून आम्ही आमरण उपोषण करतोय शांततेत. आम्हाला तर अधिकार दिलेला आहे, तेच करतोय. मान्य न्यायालयाने काय न्याय आम्हाला दिला आहे ते आम्ही बघतो. आमचे वकील जातील त्यावेळेस न्याय मंदिर आम्हालाही न्याय देईल. त्यात काय मोठं एवढं भिण्यासारखं आहे?
गुणरत्न सदावर्ते यांनी कोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे. ते म्हणतात की यांना मुंबईमध्ये येऊ देऊ नका.
अहो, मुंबई तुमची एकट्याची नाही साहेब, आम्ही तुम्हाला घेऊन चाललोय. मुंबई आमची पण आहे. तुमची लय असली तर आमची थोडीफार आहे ना, थोडीफारच हिस्सा द्या आम्हाला. त्या साहेबांना गुणावर त्याला आमचा काही नाही काय नाही बाबा, तू आमचाच आहे, आम्ही तुझ्याच आहे. पण तू असं काही वेगळं करू नका बाबा. ही जनता आहे, गोरगरीब जनता आहे. तू आरामशीर कमून आडमा बसला एसीमध्ये, पण थोडंफार आमच्या जनतेकडे बघ बाबा. आम्ही तुझं मागत नाही, बाकीच्यांचं कोण आम्हाला सगळ्याला दे. आम्ही काय करतो बाबा तुझ्या मुंबईमध्ये? आम्ही काही करीत नाही. आमचं आमचंच मागायला आलो ना. जे आमचं जेवण आहे ना तीच तुम्ही आम्हाला द्या. तुझं तुझं चिका आहे बाबा, तुझं तुलाच राहून दे ना. आम्ही तुझं काहीच मागत नाही. जे आम्हाला हक्काचं आहे ना, तू आमच्या गावात आला आम्ही नाही म्हणणार का? करोनाच्या काळामध्ये सगळे आपल्याकडे आले खेड्या, आम्ही खेडे येतो. करोनाच्या गावामध्ये आमच्याकडे आले गावामध्ये, आम्ही त्यांना पाठिंबा दिला.
मुंबई पुण्याच्या
हा सगळं मुंबई पुणा XYZ सगळे असू द्या. तसं आता आम्ही तुमच्याकडे आलो, थोडंफार आम्ही तुम्ही आमच्याकडे लक्ष द्या ना राव. गुणवर्ध सदावर्तेला माझी विनंती आहे बाबा, तू आडू आम्हाला जाऊ नको. ही जनता आहे आणि जर जनता जर पेटली रे पेटली माऊली, तू हात जोडून सांगतो तसं करू नका आणि काहीच होणार नाही मग तू याच्याने. मग तू कुठं सापडायचं सुद्धा नाही की कुठं आहे आणि कुठं नाही, या वाऱ्यातच उजाळून जाशील मग. पण आधी विनंती आहे तुम्हाला, असं करू नका. तुम्ही जनतेला पाठिंबा द्या. तुमच्या ज्याने नाही करतो, फक्त भाऊ भाऊ करा तुम्ही, काय अडचण नाही तुला, आम्ही काहीच करीत नाही.
कुठेतरी ते जोरजोरात हसून हावभाव करून चिडवण्याचा प्रयत्न करतात असं वाटत नाही का?
अहो ते मच गुणावर सध्या ना मच आमची मच तळतळ चालली त्याच्याविषयी. बाबा तू शांत बस, बाबा तू शांत बस. पण एकदा पिसाळं कुत्रं भोकलं की मग भुस भुस भुस. अरे आम्ही काय करायचं? आम्ही तुला काय करीत नाही बाबड्या, आम्ही तुला दगड सुद्धा हानीत नाही. तू जर मराठ्यांच्या शेपट, आमचा मराठी धर्म असा आहे सर, जर शेपटावर पाय दिला ना तरच आम्ही भुकतो, नाही तर आम्ही भोकत नाही. तर आम्ही सगळ्यांना घेऊन सदावर्ते आमच्याच येतं, भोजन हे शंकर सगळे आमच्याच येतं. पण आम्ही खेडे माणसं आहेत बाबा, हात जोडून विनंती आहे, आमच्या शेपटावर पाय देऊ नका. आणि जर आमच्या शेपटावर पाय दिला ना, आमचं गावठी कुत्रं आहे, जर भुकला ना भाऊ तुला कुठं सापडायचं नाही, तू हाती लागायचा नाही. आमची विनंती आहे तुम्ही आमच्यामध्ये या, सामील व्हा, पण आमच्या गोरगरीब जनतेला तुम्ही नका ना आडवं येऊ. आम्ही तुमचं काय मागवतो, आमचं थोडंफार आहे तेवढंच आम्हाला द्या ना. अहो आमचे छोटे छोटे लहान लहान पोरं शिकत आहेत, आम्ही कुठं काही त्यांना म्हणतोच का तुमचं सगळं द्या, आम्हाला 2-5 रुपये भेटून द्या आमच्या लेकरांना. आमचं आयुष्य गेलं, आम्ही गेलो मसनात गेलो.